नमस्कार मित्रांनो, मी सुयोग कसारे आणि तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे marathi shasan या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मला माहिती आहे तुम्ही व्हिडिओचा थंबनेल पाहून या व्हिडिओवरती क्लिक केलेला आहात, तर चला समजून घेऊया या व्हिडिओमध्ये नक्की काय आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की केंद्र शासन आणि राज्य शासन हे वेगवेगळ्या योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवत असतात, परंतु ते अद्याप तरी अपुरी आहेत आणि म्हणूनच विधिमंडळामध्ये एक विधेयक प्रस्तुत करण्यात आलेलं आहे. तर ते काय आहे विधेयक, हे राजपत्राच्या माध्यमातून आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून शासन हे ज्येष्ठ नागरिकांसाठी अधिक सोयी, अधिक सुविधा हे उपलब्ध करून देईल. तर चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सर्वप्रथम महाराष्ट्र विधानसभेत दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुनर्स्थापित करण्यात आलेले खालील विधेयक महाराष्ट्र विधानसभा नियम एकशे सोळा अन्वये प्रसिद्ध करण्यात येत आहे. अजून करण्यात आलेले नाही आहेत. ह्याची एक्झॅक्टली व्याख्या काय आहे आपण समजून घेऊया खाली, आणि याचा क्रायटेरिया काय आहे. तर इथे पहा, व्याख्या याची अशी आहे की इतरत्र काही असेल तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तींचे पुरुष अथवा महिला वय वर्ष पासष्ट, बघा पासष्ट वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वय आहे अशी व्यक्ती म्हणजे या स्कीममध्ये लाभ घेण्यासाठी पासष्ट वय असणे कंपल्सरी आहे. आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटच ज्येष्ठ नागरिक कार्ड हे साठ किंवा त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्या व्यक्तीस देतं, ठीक आहे. तर त्यांना इथे कन्सिडर केलं जात नाही आहे. त्यांचं वय पासष्ट असेल त्यांना साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट वय असेल तरी देखील तुम्हाला ह्या स्कीमचा लाभ घेता येणार नाही आहे, असं सध्या तरी आपण गृहीत पकडून चालूया. चला मग सेकंड पॉईंट आपण पाहूया की राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयीसुविधा त्वरित उपलब्ध करून देईल. कोणकोणत्या सुविधा उपलब्ध करून देणार आहेत चला पाहूया. अ ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा सात हजार रुपये मानधन. बाप रे बाप, विश्वास बसत नाही मित्रांनो माझं, तुमचा देखील विश्वास बसणार नाही, परंतु काय आहे, राजपत्र आहे आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटने हे प्रस्तुत केलेलं आहे. सात हजार रुपये दरमहा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे ज्यांचं वय पासष्ट आहे किंवा त्या अधिक आहे. ह्याच्या नियम व अटी अजून वाढणार आहे जेव्हा जी आर याचा येईल तेव्हा. ब मध्ये आपण पाहूया काय दिलेलं आहे. तर ज्येष्ठ नागरिक आजारी झाल्यास त्यास पाच लाख रुपयापर्यंत शासकीय निमशासकीय रुग्णालयात मोफत उपचार आरोग्य सेवा. आता तुम्हाला माहितीच आहे, आयुष्यमान कार्ड अंतर्गत पाच लाखापर्यंत तुमच्या पूर्णपणे कुटुंबाचं कव्हरेज भेटतं. तिथे देखील शासकीय आणि निमशासकीय रुग्णालयामध्ये जाऊन तुम्ही उपचार घेऊ शकता. ती स्कीम इथं चिपकवण्यात आलेली आहे, त्याहून दुसरं काही मोठं आहे नाही. क मध्ये आपण पाहूया, ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजारपर्यंत अनुदान. बाप रे बाप, पंधरा हजारपर्यंत अनुदान म्हणजे मित्रांनो तुम्ही समजून घ्या की तुम्ही देवदर्शनासाठी जाऊ शकता, सांस्कृतिक आपले स्थळ आहेत महाराष्ट्रामध्ये तिथे जाऊ शकता, लेण्या पाहण्यासाठी जाऊ शकता, शिवाजी महाराजांचे गडकिल्ले पाहण्यासाठी तुम्ही जाऊ शकता आणि त्यासाठी अनुदान म्हणून पंधरा हजार रुपये हे महाराष्ट्र शासन देणार आहे. खूपच मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. त्यानंतर मग ड पाहूया आपण मित्रांनो. तर ड असं आहे की ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनतर्फे ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवण्याची इत्यादी सर्व व्यवस्था. सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट हा मला वाटला, ज्येष्ठ नागरिकांना राहण्याची आणि जेवणाची सोय करण्यात देण्यात आलेला आहे. तर पुढे जाऊया. ई म्हणून ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तक्रारींचे निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन नंबर. काही समस्या असतील स्कीम संदर्भात तर तुम्ही टोल फ्री नंबर असणार आहे, तुमच्या नंबरवरून जर का जर त्या नंबरवरती कॉल केला तर तुमचा रिचार्ज संपणार नाही, याचा अर्थ असाच होतो टोल फ्री. ठीक आहे, तर ते देखील हेल्पलाईन नंबर प्रस्तुत करणार आहेत लवकरात लवकर. तर ह्या सेवा देण्यामागचं कारण काय हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे.
तर मित्रांनो, आज जे आपण विधेयक पाहिले त्याचं जी आर शासन हे लवकरच घेऊन येणार आहे. त्या जी आरमध्ये डिटेलमध्ये लिहिलेलं असणार आहे की ही योजना काय आहे, कोण कोण पात्र असणार आहेत आणि त्याची व्हिडिओ मी बनवणार आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहे. ती व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजची दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.